श्री गणेशाय महा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेवी दत्त महाराज की जय आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरचित श्री नवनाथ या ओविबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना अध्याय दहावा आज पाहणार आहोत या अध्यायामध्ये गहिनीनाथाचा मातीच्या पुतळ्यापासून जन्म व मधुनामा ब्राह्मणाकडून संगोपन हे आपण पाहणार आहोत श्री गणेशायन महा श्री नवनाथ कथासार अध्याय दहावा कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास उपदेश करून सर्व वेदशास्त्रात प्रवीण केले त्या चौदा विद्याही शिकविल्या सकल विद्यात वाकबगार केले साबरी विद्या शिकविली व सर्व देवांच्या पायावर त्यास घातले नरशी कालिका मंदा महिषासूर झोटिंग वेताळ मारुती श्रीराम इत्यादिकांची दर्शने करविली जेव्हा रामाची भेट झाली तेव्हा रामाने गोरक्षनाथास मांडीवर घेऊन आशीर्वाद दिला गणपती सूर्य यांनी ही पृथ्वीवर उतरून त्यास आशीर्वाद दिले बावनवीरासह वर्तमान सर्वांनी गोरक्षास वरदाने दिली व त्यास तपास बसविण्यास मच्छिंद्रनाथास सांगून ते आपल्या ठिकाणी परत गेले एके दिवशी गोरक्षनाथ एकटाच संजीवनी मंत्र पाठ करीत बसला होता तेव्हा त्याला एकट्यालाच पाहून गावातील मुले त्याचे जवळ गेली ती मुले चिखलाचा गोळा घेऊन आपसात खेळत होती त्यांनी गोपाळास चिखलाची गाडी करावयास सांगितले पण त्याने आपणास जमणार नाही असे सांगितल्यावर ती स्वतःच गाडी करू लागली व त्यांनी गाडी तयारही केली पुढे त्या गाडीवर बसण्यासाठी गाडीवान असावा असा विचार मनात येऊन ती चिखलाचा पुतळा करू लागली परंतु त्यांना ते जमेना तेव्हा तो पुतळा करण्याविषयी मुले गोरक्षाची प्रार्थना करू लागली त्याने ती विनंती मान्य केली व चिखल घेऊन पुतळा करण्यास प्रारंभ केला गोरक्षनाथ जो चिखलाचा पुतळा करीत होता त्यापासून गहिनीनाथाचा अवतार वावयाचा वगैरे संकेत पूर्वीच ठरले होते त्यामुळेच त्याला तशी बुद्धी झाली नवनारायणांपैकी करभंजन हा अवतार ह्या मातीच्या पुतळ्यापासून वावयाचा होता म्हणून गोरक्षास तशी बुद्धी होऊन त्याने पुतळा करावयास घेतला त्यावेळी एकीकडे त्याचे संजीवनी मंत्राचे पठणही चालूच होते संपूर्ण पुतळा तयार झाला अशी संधी पाहून करभंजनाने त्यात प्रवेश केला त्याबरोबर अस्थि त्वचा रक्त मांस इत्यादी सर्वांसह मनुष्याचा तेज पुतळा तयार झाला व तो रडू लागला हा आवाज जवळच असलेल्या मुलांनी ऐकला तेव्हा गोरक्षनाथाने भूत आणले असा त्यांनी बोबाटा केला व सर्वजण घाबरून पडून गेले पुढे वाटेतच मच्छिंद्रनाथ त्यांना भेटले तेव्हा त्यांनी त्यांना घाबरण्याचे कारण विचारले तेव्हा पुतळ्याची हकीकत मुलांनी सांगितल्यावर त्यांना घाबरू नका म्हणून सांगितले मुलांचे भिपण ऐकून मच्छिंद्रनाथ आश्चर्यात पडला व काय चमत्कार आहे तो स्वत समक्ष बघावा असे वाटून मुलांना जवळ बसवून सर्व खाणाखुणा विचारून घेतल्या मुलांनी ते ठिकाण त्यांना दुरूनच दाखवले होते तेथून मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आल्यावर हा करभंजन नारायणाचा अवतार झाला असे मानून मुलास उचलून घेतले व तो पुढे चालू लागला गोरक्षनाथाने पुतळा तयार केला असूनही तो आप आसपास कोठे दिसेना म्हणून वाटेने जाताना तो त्यास हाका मारू लागला ती हाक ऐकताच एका घरात लपून बसलेला गोरक्षणात बाहेर आला पण मच्छिंद्राच्या हातात मुलास पाहून त्याला ही भीती वाटली व वा त्याची गुरुजवळ येण्यास हिम्मत होईना हे मच्छिंद्रनाथाने जाणून त्या मुलास फडक्यात गुंडाळून ठेवले व गोरक्षाजवळ जाऊन सांगितले की हा मनुष्य असून नवनारायणांपैकी एक नारायणाचा अवतार आहे तेव्हा ते ऐकून गोरक्षास आनंद झाला जसा तू गोरातून जन्मास आलास त्याचप्रमाणे तू संजीवनी मंत्र म्हणून हा पुतळा तयार केलास त्यात करभंजन नारायणाने प्रवेश केला आहे तो भूत नसून मानवच आहे अशी साध्यंत हकीकत सांगून मच्छिंद्रनाथाने गोरक्षाची भीती घालवली नंतर त्याचे सह त्या मुलास घेऊन मच्छिंद्रनाथ आपल्या आश्रमी गेला तेथे त्याने गाईचे दूध आणून मुलास पाजले व त्यास झोडीत घालून निजविले असा प्रकार घडल्याची बातमी सर्व गावात पसरली तेव्हा गावचे लोक येऊन चौकशी करीत मगनात त्यांना सर्व वृत्तांत सांगत तो ऐकून सर्वांना विस्मय वाटत असे मच्छिंद्रनाथाने आपल्या शिष्याकडून मातीचा पुतळा जिवंत त्याची योग्यता ब्रह्मदेवापेक्षा अधिक आहे असे सर्वजण आपसात बोलू लागले तेथून पुढे तीर्थयात्रेस निघताना त्या मुलासही बरोबर नेण्याचा त्याचा मानस पाहून त्या मुलाची आबाळ होईल म्हणून त्या मुलाला कोणाचे तरी हवाली करावे असे पुष्कळांनी मच्छिंद्रनाथा सुचविले व मच्छिंद्रनाथानेही त्या विचारास मोठ्या आनंदाने संमती दिली ह्याच गावात मधुनामा ब्राह्मण व त्याची गंगा नामक महापतिव्रता पत्नी दोघे राहत असत पण त्यांना मुलबाळ नसल्याने ती नेहमी दुःखी असत ती दोघेजण या मुलाचे संगोपन मोठ्या आनंदाने करतील हे जाणून सर्व गावकऱ्यांनी त्याचे नाव मच्छिंद्रनाथा सुचवले तेव्हा सर्वांनीच प्रशस्ती केलेल्या ह्या दांपत्याजवळ गहिणीनाथासारखे रत्न देणे मच्छिंद्रनाथासही योग्य वाटले व त्या मुलास गंगाबाईच्या ओटीत घातले आणि सांगितले की मातोश्री हा पुत्र मोठा भाग्यवान आहे नवनारायणापैकी करभंजनाचा हा अवतार आहे याचे उत्तम रीतीने संगोपन कर त्यामुळे तुझे कल्याण होईल जगाकडून त्याची वाहवा होईल हा पुढे कसा होईल ते मी आताच कसे सांगू पण ह्याची सेवा करण्यासाठी खुद्द कैलासपती पृथ्वीवर अवतीर्ण होईल ज्याचे नाव निवृत्ती असेल त्यास हा अनुग्रह करील ह्याचे नाव गहिनीनाथ असे ठेव आम्ही आता तीर्थयात्रेस जातो बरोबर बारा वर्षांनी गोरक्षनाथ परत येथे येईल व तो ह्याचेवर अनुग्रह करील मग मच्छिंद्रनाथाने मोहनास्त्र मंत्र म्हणून तिचे अंगावर विभूती टाकली तेव्हा तिच्या स्तनात दूध निर्माण झाले तेव्हा तिने मोठ्या प्रेमाने त्या मुलास पदराखाली घेतले नंतर गावातील सुवासिनी बोलवून मुलास पाळण्यात घालून त्याचे गहिणी नाथ असे नाव ठेवले पुढे काही दिवस तेथेच राहून नंतर गावकऱ्यांचा निरोप घेऊन गोरक्षनाथासह तीर्थयात्रेस गेला जाताना गोरक्षनाथ अजून अज्ञान आहे हे जाणून त्यास बदारिकेशदार स्वामीच्या हवाली करून तपाचरणास बसवावे असा विचार करून अनेक तीर्थेकरीत ते बद्रिकाश्रमास गेले अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरचित श्री नवनाथ या ओयीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण दहावा अध्याय वाचला